श्री साईबाबा पालखी सोहळा समिती व श्री साई वसुंधरा समितीच्या वतीने बकोरी गावात वृक्षारोपण. साईबाबा पालखी सोहळा हा फक्त ईश्वर भक्तीसाठीच नसून त्यातून जनहिताचंही उपक्रम राबवले जातात. ईश्वर भक्तीसोबतच जनहित व निसर्गाचा समतोल राखण्यासाठीचा प्रयत्न करणं हे किती अगत्याचं आहे, हे श्री साईबाबा पालखी सोहळ्यात सहभागी होणाऱ्यालाच प्रत्ययाला येते. पालखी सकाळी वाघोलीहून काकड आरती झाल्यानंतर शिक्रापूरकडे मार्गस्थ केली. रस्त्यात ठिकठिकाणी पालखीचं मोठ्या उत्साहाने स्वागत करण्यात आले. पालखी दर्शनासाठी साई भक्तांची एकच धांदल उडाली होती. साईबाबा पालखी पुढे सरकत होती. साईबाबा पालखीचं आगमन लोणीकंद इथं होताच पालखी विसाव्यासाठी थांबवली. त्यानंतर पालखीतील साई भक्त हे लोणीकंद व केसनंदच्या दरम्यान असलेल्या बकोरी गावात वृक्षारोपणासाठी गेले. श्री साईबाबा पालखी सोहळा समितीचा हा दृष्टिकोन खूपच कौतुकास्पद आहे. पालखी नगर रस्त्याने जात असते आणि साई भक्त हे जवळपास असलेल्या गावात जाऊन वृक्षारोपणाचा उपक्रम राबवून परत पालखीत येत असतात. बकोरी येथील श्री साई वसुंधरा समितीने श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणेच्या संयुक्त विद्यमाने वृक्षारोपणाची जय्यत तयारी केली होती. वन विभाग व श्री साई वसुंधरा समितीने श्री साईबाबा पालखी सोहळा समिती पुणे यांना एक हजार सहाशे पन्नास झाडांची रोपं दिली आणि मोठ्या उत्साहात बकोरी येथील गायरानावर व शासकीय डोंगरावर वृक्षारोपणाचा सोहळा सुरू झाला. वनराई प्रकल्प बकोरीचे चंद्रकांत वरगडे व साईबाबा पालखी सोहळा समितीचे अध्यक्ष किरण अरुण कदम यांच्या विद्यमाने साईभक्त बाळासाहेब जगताप, शंकर मोठे, हरीश धुमाळ, रवी इंगळे, विजयसिंह शिंदे, साईभक्त बंडू सूर्यवंशी, परशुराम लवटे, हिरालाल मदने, भागवत मदने, किशोर पाटील, अनिल पाटील, दत्ता कारभारी व पालखी रथाचे सारथी वाहन चालक सचिन जाधव यांनी मोठ्या प्रमाणावर वृक्षारोपण केले. या वृक्षारोपणासाठी श्री साई वसुंधरा समितीने अगोदरच जेसीबीच्या साहाय्याने खड्डे खणून घेतले होते. दोन हजार लिटर पाण्याची टाकी बसवून त्यात पाणी भरून ठेवले होते. या वृक्षारोपण कार्यक्रमात श्री साईबाबा पालखी सोहळा समितीने सोळाशे पन्नास व श्री साई वसुंधरा समितीने पाचशे झाडांचे रोपण केले. सदर श्री साईबाबा पालखी सोहळा समिती व श्री साई वसुंधरा समितीने ईश्वर भक्तीबरोबरच निसर्गाचा समतोल कसा साधायचा याचा मूलमंत्र दिला. बकोरी गावातून वृक्षारोपण करून साई भक्त परत रथाजवळ येताच साईबाबा पालखी पुढे मार्ग
राबवित आहे.
त्यांचा आज वाढदिवस आहे.
त्यांचा आज वाढदिवसानिमित्त त्यांनी विशेष शुभेच्छा देऊया.
आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देऊया. असेच वरच्या प्रत्येक वाढदिवसाला त्यांनी पाच दहा झाडं तरी लावली पाहिजेत असा एक संकल्प करूया.
निश्चित.
फक्त पाच दहा.
पाच झाले, खूप झाले.
तुम जिओ हजारो साल.
श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
साईराम.